शाश्वत विकासाची संकल्पना घेऊन कालिका स्टील कंपनीने क्रिएट उपक्रमाअंतर्गत राज्यभरातील इंजिनियर्स आणि आर्किटेक्चर करणाऱ्या विद्यार्थ्यांना एकत्र करून घेतलेल्या स्पर्धेमध्ये राज्यभरातील अठ्ठेचाळीस संघाद्वारे तब्बल एक हजार विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत आपल्या नाविन्यपूर्ण कल्पना वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून मांडल्या आहेत. त्यापैकी तीन संघांना पारितोषिके देण्यात आली आहे.
शाश्वत विकासाच्या सतरा मूल्यांना अनुसरून कालिका स्टील कंपनीने क्रिएट उपक्रमाअंतर्गत एक महत्त्वपूर्ण स्पर्धा आयोजित केली होती. राज्यभरातील तब्बल अठ्ठेचाळीस इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्ट कॉलेजमधील तीनशे संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. त्यापैकी अठ्ठेचाळीस संघ हे अंतिम फेरीस पात्र ठरल्यानंतर आज जालना शहरातील एका हॉटेलमध्ये या प्रकल्पांचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. प्रदर्शनानंतर अठ्ठेचाळीस संघांपैकी तीन संघांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आलाय. वेगवेगळ्या सतरा मूल्यांना घेऊन विद्यार्थ्यांनी स्टीलपासून आकर्षक प्रकल्प तयार करून या प्रदर्शनात मांडल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये न्याय आणि शांतता, पाण्याखालचं जीवन, जमिनीवरील जेवण, आरोग्य, दारिद्र्य निर्मूलन, लैंगिक समानता, स्वच्छ पाणी, उद्योग, संशोधन आणि मूलभूत सुविधा अशा वेगवेगळ्या मूल्यावरती आधारित हे अठ्ठेचाळीस उपयोग त्या प्रदर्शनात ठेवण्यात आले होते. या प्रदर्शनाला कालिका स्टील समूहाचे संचालक घनश्याम गोयल, अरुण गोयल, गोपाल गोयल, गोविंद गोयल आदींनी भेट देत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेता विद्यार्थ्यांना बक्षिसांचं वितरण करण्यात आलंय.
पहले हम लोग पुराने तरीके से चलाते थे, उसमें हमारी ये सोच इतनी ज़्यादा सोशल या इन्वॉल्वमेंट की कम थी. अभी हमारे एम I D C में सब नई न्यू जनरेशन आ गई है, एजुकेटेड है, उनको नॉलेज है और इसलिए उन, वो क्रिएट कर रहे हैं, उनको हम सपोर्ट कर रहे हैं. आज नियरली वन थाउजेंड स्टूडेंट्स ने इसमें भाग लिया है और आप खुद देख सकते हैं कि इसमें उनका क्रिएटिविटी, उनका नॉलेज, उनको और एक हमने हमारी तरफ से एक प्लेटफॉर्म देने का हमने कोशिश की. ये दोनों को फ़ायदा होगा. स्टूडेंट्स को एक प्लेटफॉर्म मिलने से उनको और एनकरेजमेंट मिलेगा कि वो ज़्यादा से ज़्यादा उसके बारे में सोचे, इंडस्ट्रीज़ वगैरह देख के उनको, जैसे हमने इंडस्ट्रीज विजिट वगैरह भी कराई है, तो उनको फ्यूचर में वो भी इंडस्ट्रीज डाल सकते हैं और हमको भी इसका बेनिफिट तो है ही है, उनके सोच का कहीं ना कहीं हमको बेनिफिट हमारी इंडस्ट्रीज में भी मिलेगा. नहीं नहीं आजकल तो होती है, वो पुरानी हो गए हैं. अभी हमने लास्ट ईयर भी लिए थे तो उसमें बच्चों ने काफ़ी बढ़ चढ़ के लिया था. आज अपन ये आज तो पूरे महाराष्ट्र से आए हुई है, फिर भी वो आजकल पूरा सहयोग और पार्टिसिपेशन उनका पूरा है. जी, रिसाइकल तो मस्ट है. एनवायरमेंटल का जो आज दुनिया में सबसे ज़्यादा प्रॉब्लम है, तो उसको रिसाइकलिंग तो मस्ट है और उससे एक एनकरेजमेंट मिलेगा ही कि रिसाइकलिंग, और उसका तो बेनिफिट है ही सब.
अ, कालिका स्टीलच्या वतीने आम्ही यावर्षी अ, एक नवीन कॉम्पिटिशन घेतलं आहे. अ, ते कॉलेज इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्चर स्टुडंटसाठी हे कॉम्पिटिशन होता आणि अ, या वर्षाचे थीम जे आहे ते सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जे युनायटेड नेशन्स नी ठरवलेले आहेत, ते आम्ही यावर्षीची थीम ठेवली आहे. जनरली आपण बघतात की इंजिनिअरिंग किंवा आर्किटेक्चर कॉलेजमध्ये अ, जे स्टुडंट्स कोर्सेस करतात ते फक्त मोस्टली ते थिओरॉटिकल असतात आणि हँड्स ऑन एक्सपिरियन्स त्यांना अ, भेटतात नाही. अ, तर ह्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून आम्ही त्यांना एक हँड्स ऑन एक्सपिरियन्स करण्याची एक अ, संधी दिली आहे आणि त्यांनी खूप छान मॉडेल्स पण अ, अ, बनवले आहेत, जे सस्टेनेबल गोल्स आहे त्यांना दर्शवतो आणि अ, एक प्रॉब्लेम सॉल्विंग त्याच्यामध्ये पण दिसली आहे आम्हाला. अ, कालिका स्टील्समध्ये आम्ही सगळे अ, चौघेजण सेकंड जनरेशन आहे. आम्ही सगळेजण इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे आहे आणि यू एस किंवा यू केमधून मास्टर्स पण केलेली आहेत. तर अ, जे आम्ही बघितलं होतं की अ, बाहेरच्या देशांमध्ये अ, जे एक्सपोजर स्टुडंट्सला भेटतात एज्युकेशनच्या वेळी, ते थोडासा लॅकिंग होता आणि एक आम्हाला ब्रिज करायचं होतं गॅप एज्युकेशन आणि इंडस्ट्रीमध्ये. तर आम्ही चौघांनी हे इनिशिएटिव्ह चालू केलं.
आम्हाला या कॉम्पिटिशनमध्ये घेण्याचं मोटिवेशन म्हणजे असं होतं की आम्ही कधीच पार्टिसिपेट नाही केलं. आम्ही सेकंड इयर सिव्हिलमधून आहे. आम्हाला खूप उत्सुकता होती पार्टिसिपेट करायची, कारण ही स्टेट लेवल कॉम्पिटिशन आहे ऑर्गनाइज्ड बाय कालिका स्टील्स. तर आम्हाला अ, त्यांनी दिलं होतं की सेवन्टीन जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत त्यावरती आम्हाला मॉडेल तयार करायचं होतं. तर जसं आमचं मॉडेल तुम्ही बघू शकता, ते आहे एस डी जी वन, म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल जो फर्स्ट आहे पावर्टी, त्यावरती आमचं मॉडेल आहे, ते आहे पावर्टी. तर आम्हाला असं होतं की बाकी जे सगळे गोल्स आहे ते खूप इंटरकनेक्टेड आहे आणि लिंक होतात, जसं इक्वॅलिटी, ग्रीनरी, हे सगळ्या त्याच एन्व्हायरमेंट यावरतीच आहे. पण आम्हाला थोडंसं युनिक पाहिजे होतं, म्हणून त्यामुळे आम्ही पावर्टी सिलेक्ट केलं. पावर्टीमध्ये आम्ही स्लेवरी दाखवत आहोत मेन म्हणजे, जसे की child labour, bonded labour, human trafficking जे आता खूप सुरू आहे, त्यामुळे पण गरिबांना खूप झेलावं लागतात, म्हणून आम्ही पावर्टी हा टॉपिक घेतला आहे.